गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. रात्री कधी निघालो चालत. युट्यूबला व्हिडिओ बनवणार नव्हतो, पण म्हणलं चला बनवा. आणि काही नाही बाबा, मी बायका पोरांचं एकदम ओके झालेला कार्यक्रम आहे. मी असलो नसलो, मी मेलो जगलो मेलो, मी असो नसलो, काही त्यांना फरक पडत नाही. आणि ती जगणार आहे ती काय, कारण ती जगणार आहे, ती बिनधास्त जगणार आहे, ती एकदम निवांत राहणार आहे ती. लक्षात घ्या. त्यांचं जिथले तिथे करून टाकलं की उलट माझ्यामुळे त्यांना त्रास होतोय तर ठीक आहे. आणि मी नाही त्यांना फोन करणार नाही, कोणाला कोणालाही त्रास देणार नाही. काय झालं, वेबसिरीज चालू करायची होती, पण जाऊन दे मरून, काय अडचणी आल्या तर परत आता नाही करू शकत. आणि आता हुकली की हुकलीच, मग मग डायरेक्ट पुढल्या वर्षीवर जाते. का माहिती का, कारण वेबसिरीज चालू केली तर वारीच्या आधीच चालू करावं लागते ना. लक्षात आलं का तुमच्या? वारीच्या नंतर करून जमत नाही, कारण ते वारीचं शिष्य नाही. तर आता पहिल्यांदा वारीला गेलतो, ते कसं जा गेलतो काय गेलतो ते आत्ता दावायचे ना, विषय आहे. हो, मी सगळं उरकले, माझे बॅग फिग सगळं सामान भरून. येतं का चाला आजीबाईला? असं दे, ये सकाळ सकाळ चाललाय, सकाळ सकाळ. अण्णा काय दमलं काय? दमला चालून?
बघ काय तू चाला यायला अजिबात.
चाला येईना वय, थोडं थोडं चालायचं.
असं काय तू तुमच्या तिथून जातोय, तिथलं बाजार गेलो गेलो घरी बरं तिकडं.
हा हा असं दे असं. हा बाहेर निघालोय, पण काय हम तो फकीर है, निकल पडे झोला लेके कहाँ भी. होय, हम तो फकीर है. हा ना, आपल्याला बी फकीरच बनायचे, लय मोठा फकीर. माझ्या वाचनं काय नडलं नाही पाहिजे बस, एवढा विषय करा. काय होतंय, मी घरी असले की कांड करतोय काय नाही काय, आणि ती घरच्यांना न्यायला होतोय त्रास, सहन व्हाय नाही. म्हणून आपलं म्हणलं चला झोला घ्या आणि चला, नको त्रास नको कोणाला. ओ गुड मॉर्निंग, काय म्हणता?
काय तुमच्याकडे?
काय नाही, निवांत निघाले बाहेर.
बर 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 बर. आजचं इलेक्शन तर ठीक आहे.
सकाळ सकाळ. नाही इलेक्शनचं कुठलं इलेक्शन झालं की आता कार हा उद्याच आहे कारखान्याचं, पण नाही एवढा नाही.
उद्या मतदान नाही होय? त्याच्यासाठी चाललंय काय? मग
हे आपलं दुसरं, हे आपलं रोजच विला.
रोजच आहे. बर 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 बर.
हा विला असं चालू द्या, चालू द्या तुमचं.
हो हो हो.
अ गुड मॉर्निंग. <laughs> चाललोय बाहेर फिरायला. अ कुठ कुठ चाललाय मग? नाही की अ चला सांगतो हेडिओ मधनं. हो का, मला तर गाडीत गावली बाबा, लाकडात आले की सकाळ सकाळ. हा
कुठं चाललाय तुम्ही?
मी चाललोय ह्याला देवाला, लांब चाललोय आता, लांब हा, उज्जैनला निघालो.
होय. कुठं लांब चाललाय का? तुमचा व्हिडिओ बघतोय राव सारखं.
होय ना?
मग काय लाईक केलंय मग.
तुम्ही राहिला कुठं? तुम्ही राहिला कुठं?
मी वंजारवाडीला आता अकोल्याला आलोय.
हा
अकोला गाव आहे माझं अकोल्या.
असं आहे का?
हा.
हा बरोबर आहे. काय झालं, दुसरी गाडी गावली.
आता
सकाळ सकाळ तोंड का बांधलंय काय तुला
थंडी लय वाजती रे भाऊ, गार लागते, पाऊस पडलाय सगळीकडे.
असं झालंय. हा तेवढा सकाळ सकाळ टायर घेऊन काय बांधलं
हे पप्पांच्या गाडीचा टायर आहे हा.
असं आहे होय.
खराब झालाय, त्यामुळे बसवायचा लावलाय मी.
हा हा बर बर
बाकी बरे का तब्येत?
बरं आहे सगळं. निघाले देवाला चाललोय उज्जैनला.
अरे वा वा, छान छान छान.
लांब बर आणि ओकेच.
येताना आम्हाला प्रसाद घेऊन या.
हा गाड्या माझा मित्रांनो सोडून बघा, जुना दोस्त होता आमचा. असं चला गाडी गावली मित्रांनो. असं द्या दोस्त कुठलं आहेत काय जण?
कर्जत.
कर्जत आहे होय. अरे वा, मग कर्जतला निघालाय काय? अरे वा वा, मस्तच काम झालं. भिगवण मध्ये आलोय मित्रांनो या चहा प्यायला. तुमचं नाव काय म्हणले?
ते मोहम्मद शेख.
बर, आज कर्जतला निघाले तिथं जाता जाता जाऊ म्हणले संगच. बरं म्हणलं जाऊ. चहा पाजला त्यांनी मस्त मध्ये, गुळाचा चहा, गुरुपूरका. दोस्तांना म्हणलं चला आता मामाच्या घर आहे, जाता जाता जाओ. आता डावलून बी जात आहे ना म्हातार म्हातार अण्णा तर उगावलं बी आलं बी इकडं. या काय मामी? हा चला म्हणलं मामाच्या आहे कुठे?
बसा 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 बसा, मग बघू.
अयो चला यायचं फिरायला.
हा, कुठं चाललाय आता?
हा उज्जैनला. उज्जैन
रामा.
तीच मामा येतात का काय बघाय आलोय जाता जाता. परत म्हणत्याला मला डावलून झाला, परत मागणं खवायत्यात कार दादा मी आलो असतो की. अयो
लय लांब आज चक्कर टाकली या.
अजो या अर मामी मामी हाय जोडीदार आहेत आमचं.
अरे दादा आलाय होय. कोण कोण आले? कोण आहे?
हाय तर या
या पाहुणे या, बसा.
मामाच्या गेलती कुठे गेलती?
तुळजापूरला.
तुळजापूरला गेलती होय. बघा मामाच्या गेलती तुळजापूरला. म्हणलं चला गाठ पडती का नाही, पण पडली की गाठ पडली.
पडली की. हा, कवा आला रात्री?
आत्ताच आलोय निघालोय.
होय, कोण कोण आहे?
म्हणलं मामा येतात का काय बघाव जाता जाता.
हा, काय म्हणतोय?
नाही मामाला काय म्हणजे परत मामा म्हणतात नेत नाही मला, मग सांगून जावं म्हणलं.
हा हा हा
तर मामाला एवढे दिवस जमत का काय?
नाही ना, किती लय दिवस राहायचे का?
दहा बारा दिवस जाते.
अगो बाई, दहा बारा दिवस.
जेव की.
नाही जेवाय नको, चहा प्यायलो, नाश्ता केला, भूकच नाही.
जेव म्हणे येडे. हा, भूक कशी ना.
हम्म. काय केलं ते कोणाने?
किती भारी क्वालिटी त्याला,
हा, क्वालिटी आहे.
जबरदस्त क्वालिटी.
यावर काय झालं, ते जोडीदार गेलं त्यांच्या बरं आलं तर तुम्हाला तर माहिती झालं कसं तू. आता वाजले ते साडेनऊ वाजले. आमरूस चपाती जेवून जावं म्हणलं, मामा म्हणलं जेवून जा, मी सोडतो हे इथे सोडलं तरी मग तिथनं गावती डायरेक्ट नगर गाडी.
हम्म नाही काय दादा आलाय आता.
हा
मग मटकीची भाजी केली आणि थोडा होता आंब घरात, मग आंबरस केला आणि बायडीला म्हणलं चपात्या बनव पटापटा, म्हणजे एकदा म्हणजे जेवलं म्हणजे काय टेन्शन नाही, आहे का नाही?
हा हा रस. हा हा. रात्रीच्या आता किती वाजल्यात माहिती का?
एक वाजता झाली.
हा, बारा वाजून पन्नास मिनिटं झाले आता. कोण नाही, ते दुसरी दिसते. आणि आता इथून उज्जैनला गाडी डायरेक्ट ओलवा ओला गाडीने आम्ही डायरेक्ट आता इथून डायरेक्ट उज्जैन सकाळ नऊ वाजेपर्यंत पोचल.
पर्पल बस आहे.
<laughs> सकाळ ते सकाळ चोवीस तासात पोचलो उज्जैनला म्हणायचं, खट्टमध्ये खाटाखट्टा खटकमध्ये. काय झालं आता सकाळचा टायमिंग आहे, रात गेली. व्हिडिओ जॉईन केला मित्रांनो, जॉईन केला, बघू शकताय एकदम स्पेशल आहे हे. आपल्याला एकदम स्पेशल बेड आपण घेतलं होतं, बघू शकतो तुम्ही. बॅग आहे, पांघरा एक हे आलतं. चार्जिंगची बी सुविधा आहे, चार्जिंगचं काही टेन्शन नाही. लावलं आता दोन्ही मोबाईल फुल झालेत, हो तसं काही टेन्शन नाही. आणि आता किती वाजलेत माहिती आहे का? नऊ वाजलेत आणि एक तासात पोचल. थोडी गाडी लेट झाली जरा, थांबली होती ते नाश्त्याला चहा पाण्याला बी थांबली होती अं, सकाळी थोडं इथं अर्धा तास, कारण रातभर गाडी रात्री एक वाजल्यापासून हे झाली ना. आणि आता उज्जैन म्हणजे उज्जैनच्या आड्याला तिथं मग म्हणजे ब हिथं आता कुठं कुठं हिंडतोय ते नेक्स्ट व्हिडिओ मध्ये येईल काय. आता व्हिडिओ जास्त काय मोठा करत नाही, पण हिथनं उज्जैन करून मी केदारनाथला डायरेक्ट जाणार आहे नॉन स्टॉप. तिथनं लाल किल्ला, आग्रा, तिथं काय बघूया कसं कसं होतंय, काय काय होतंय, काय गणित माहित नाही. पण इंस्टाग्रामला मी ताजे अपडेट देण्याचा प्रयत्न करेल मी. आता इथं उतरल्यानंतर आंघोळ करून बघू कसं कसं होतंय नियोजन. नव्हतं काढणार युट्यूबला व्हिडिओ, आणि मी काही पैसे मिळवण्यासाठी किंवा तुम्ही लय व्हिडिओ बघावं म्हणून मी मित्रांनो नाही, पण एक चला आता त्या दिवशी काढला होता, काढतो म्हणलं होतं रोज रोज, पण परत आलो फिरायला. आणि विषय काहीच नाही, पण लय दिवस झालं जायचं जायचं म्हणत होतो, म्हणलं फाट दुसरं जाऊन येऊ. केलीच वेब सिरीज चालू पंचवीस तारखेला, तर परत चार महिने कुठंच हालता येणार नाही, शूटिंग सारखी शूटिंग शूटिंग, परत नाही जाता येणार, म्हणून दुसरं काही नाही विषय. आलोय, मनात रुख रुख राहायला नको म्हणून म्हणलं चला माणसाला एकटाच का आला बरं आहे आपलं एकटाच कसं होतंय.
बरं एकटंच एकटं जीव सदाशिव असे हाय. एकटं फिरायला मला मजा वाटते म्हणून मी एकटं हिंडतो. हाय, नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बोलतच राहू. चाललोय केदारनाथला डायरेक्ट. बघू आता कुठं आधी मध्ये थोडंसं घेण्याचा प्रयत्न करीन, पण जास्त नाही दिवस, कारण मला बी रिटर्न लगेच जायचंय महागारी, त्याच्यामुळं असं नाही. हाय, मी व्हिडिओ टाकीनच यूट्यूबला. मी ही स्पेशल मला शिर्डी शिर्डीत होतो ना रात्री, शिर्डीतनं अं, जवळपास सहाशे किलोमीटर भरेल मला तो जन अं, आ- एक हजार पन्नास तिकीट बसलं होतं मला. झोपून निवांत एकदम, टेन्शन नाही काय नाही, एकदम ए सी बस आहे हो का, गार लागतंय तो. बंद केलंय मी, आपल्याला नाही ए सीची लय सवय, पण होती गाडी म्हणल्या म्हणलं असं ते चला निवांत आपलं होय. चला, ओके, बाय बाय.